मणक्याचे आणि गुडघ्याचे ऑपरेशन टळू शकते.
कोणत्याही चुकीच्या सवयीने, एखाद्या दुर्घटनेने किंवा अगदी कोणत्याही कारणाने जर मणक्याचा अथवा गुडघ्याचा आजार जडला असेल तर आता घाबरण्याची मुळीच गरज नाही, कारण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध शिवव्याख्याते व आयुर्वेदात MD doctor Shivratna Shete सरांचे शिवसह्याद्री आरोग्यधाम येथे प्राचीन केरळीय आयुर्वेद उपचाराद्वारे सर्व प्रकारच्या मणक्यांच्या व गुडघ्यांच्या आजारांवर विना ऑपरेशन आयुर्वेद उपचार.
एका अपघातामध्ये माझ्या मानेचे चार मणके व कमरेचे पाच मणके ची नस दबली गेली होती. तिथे डॉक्टरने मला सल्ला दिला की आपण त्वरित ऑपरेशन करून घ्या, अन्यथा आपण कायमस्वरूपी अपंग व्हाल, लोळे पडाल, आपल्याला फार त्रास होईल, असा त्यांनी मला सांगितलं. तेव्हा डॉक्टरचं न ऐकता मी सोलापुरातील प्रख्यात शिवव्याख्याते व आयुर्वेदाचार्य डॉक्टर Shivratna Shete सरांचा सल्ला घेतला. त्यांना MRI आणि त्यांचा रिपोर्ट दाखवला. डॉक्टर सांगितलं की मी पंचकर्म व फिजिओथेरपीच्या माध्यमातून आपण नक्कीच बरा करेन, आपण काळजी करू नका, असं त्यांनी सल्ला दिला. त्याप्रमाणे शिवसह्याद्री आरोग्यधाम इथे मी जाऊन पंचकर्म व फिजिओथेरपीच्या माध्यमातून उपचार सुरू केले आणि आज सांगायला मला अभिमान वाटतो की गेल्या 5-6 महिन्याच्या या दुखण्यापासून मी आज जवळजवळ 90% बरा झालेलो आहे. आणि ही जी पद्धत त्यांची उपचाराची होती ती अत्यंत अनोखी पद्धत होती आणि डॉक्टरांचा अचूक सल्ला, अचूक मात्रा आणि ते दिलेला शब्द की आपण लवकरच नीट बरे व्हाल, आपण काळजी करू नका, या दृढ विश्वासाने आज मी बरा झालेलो आहे. धन्यवाद आयुर्वेद, धन्यवाद डॉक्टर Shivratna Shete sir.
Shivsahyadri Arogyadham इथे मणक्यांच्या आजारांव्यतिरिक्त पोटाचे आजार, त्वचा विकार, कॅन्सर, वात, अम्लपित्त, कफदोष अशा विविध आजारांवर आयुर्वेद उपचार केले जातात.
सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व सह्याद्री ही आरोग्यासाठी जर आजार आला तर सह्याद्रीच्या ताकदीनं उभं राहणारं हे आयुर्वेद आम्ही दरवर्षी अनुभवतो आहे गेल्या 20 वर्षापासून. मला वाटतं या सगळ्यांचा उपचार या निमित्तानं आपल्याला सांगतो आहे का मी काल 3 दिवसापासून इथं पाहतो आहे, पाठीच्या मणक्याचे स्पाईनचे काही प्रॉब्लेम असेल तर अतिशय चांगले इथे झालेले आहे. किडनीच्या बाबतीतही सुद्धा आणि सोरायसिसच्या बाबतीतसुद्धा. मला वाटतं आयुर्वेदावर मी पण कमी विश्वास करायचा, पण जेव्हापासून सानिध्यात आलो तेव्हा मला जी ताकद आहे आयुर्वेदाची ते Shivratna Shete साहेबांच्या माध्यमातून अतिशय आता समजली. मला वाटतं हा पुऱ्या देशभर आता याचा प्रचार प्रसार आणि हा औषधीचा उपचार सगळ्या इकडे सुरू झाला पाहिजे.
गादी सरकणे, नसा दबणे, स्पॉन्डिलायटिस, फ्रोजन शोल्डर, सायटिका, मूतखडा आजार, पॅरालिसिस, मणक्याचे व गुडघ्याचे आजार अशा विविध आजारांवर विना ऑपरेशन आयुर्वेद उपचार. शिवव्याख्याते व आयुर्वेदात MD doctor Shivratna Shete सरांचे शिवसह्याद्री आरोग्यधाम.
20 वर्षांचा अनुभव आणि संशोधनाधारित फॉर्म्युला.
पत्ता: सावस्कर हॉस्पिटल समोर, ॲक्सिस बँकेच्या शेजारी, होटगी रोड, सोलापूर. संपर्क 9890267026.